शिक्षक परिषदेचा विजय असो. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? शिक्षक एकजुटीचा पगार सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
nifad पंचायत समितीसमोर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने सातवा वेतन आयोग वेतन निश्चिती पडताळणी संदर्भात विलंब करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत धरणे आंदोलन व आमरण उपोषण पुकारले होते. 5 दिवस धरणे आंदोलन व साखळी उपोषण झाल्यानंतर मंगळवारपासून आमरण उपोषण सुरू झाले होते. भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन सर्व समस्या जाणून घेतल्या व गटविकास अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्वरित मार्ग काढण्यासह यापुढे आंदोलनाची गरज पडणार नाही असे आश्वासन दिले. तर खासदार भास्करराव भगरे, आमदार दिलीप बनकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाहक अरुण मोरे, माजी सभापती शिवा सुराशे यांनी देखील महत्त्वाची भूमिका बजावली. या आंदोलनास शिक्षक सेना, मागासवर्गीय शिक्षक संघटना, आदिवासी शिक्षक संघटना, शिक्षक समिती यांनी देखील पाठिंबा दिला. उपोषण सुरू होताच पंचायत समिती कार्यालयामध्ये गट विकास अधिकारी तुकाराम जाधव, गट शिक्षण अधिकारी प्रशांत गायकवाड, शिक्षण विस्तार अधिकारी वसंत गायकवाड यांनी या कामासंदर्भात जबाबदारी निश्चित करून कारवाई संदर्भात संबंधितांना नोटिसी बजावल्या व त्याच्या प्रती शिक्षक परिषदेला दिल्या. तसेच शिक्षक परिषदेला केलेली कारवाई व मागण्या मंजूर झाल्याचे पत्र दिले. याबाबतची सविस्तर माहिती शिक्षक परिषदेला मिळताच राज्य सरचिटणीस कार्यवाहक संजय पगार यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना या संदर्भात माहिती दिली. लोकसेवा अधिनियम 2015 नुसार जिल्हा परिषद व प्रत्येक पंचायत समिती कार्यालयासमोर लोकसेवाबाबत फलक प्रदर्शित करण्यासाठी निवेदन देण्यात आले. प्रलंबित कामे वेळेवर न झाल्यास संबंधित कायद्याचा उपयोग करून अपिलीय अधिकाऱ्यांकडे अपील दाखल करता येतील व न्याय मिळवून देता येईल. जिल्हा शिक्षण अधिकारी 15 एप्रिलपर्यंत सर्व गट शिक्षण अधिकाऱ्यांना सेवा पुस्तक पडताळणी संदर्भात पत्र काढणार आहेत. nashik जिल्ह्यात आंदोलनाच्या माध्यमातून शिक्षक परिषदेने आतापर्यंत शिक्षकांच्या जटिल प्रश्नांना वाचा फोडली आहे व शिक्षकांना न्याय देखील मिळवून दिला आहे असे सांगण्यात आले. या प्रसंगी राज्य सरचिटणीस कार्यवाहक संजय पगार, लक्ष्मण जोंधळे, उपाध्यक्ष दीपक खैरनार, विभागीय अध्यक्ष वासुदेव बोरसे, विभागीय कोषाध्यक्ष राजेंद्र खैरनार, जिल्हाध्यक्ष रमेश गोहिल, जिल्हा सरचिटणीस कार्यवाहक रावसाहेब जाधव, सुनील अहिरे, सचिन गुंजाळ, कार्यकारी अध्यक्ष मिलिंद धिवरे, जिल्हा सल्लागार राहुल परदेशी, महिला आघाडी प्रमुख प्रीती रोटकर यांसह जिल्ह्यातील सर्व तालुकाध्यक्ष, पदाधिकारी व शिक्षक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Suresh Surashe, Express News Marathi, Nashik.